स्वभावाला पर्याय नाही, तुमची मिथुन राशी सांगते सर्व काही. तुमची राशी मिथुन आहे का? राशी हा आपल्या शास्त्रातील अत्यंत सखोल विषय आहे. एखाद्या व्यक्तीला समजून घ्यायचं असेल तर त्या व्यक्तीची राशीची आपल्याला खूप काही सांगू शकते. तुमची राशी मिथुन असेल तर तुम्ही स्वतःला चांगल्या पद्धतीने ओळखू शकता आणि असं केल्याने तुमच्या आयुष्यातील मोठे प्रश्न मार्गी लागतीलच, सोबत भरपूर फायदाही होईल. तुमच्या मिथुन राशीवरून तुम्हाला कळेल की आपलं व्यक्तिमत्व नेमकं कसं आहे. तुमचा जन्म मिथुन राशीतच का झाला? तुमचा प्रेमविवाह होईल की अरेंज विवाह होईल? तुमच्या राशीच्या महिलांबद्दल संपूर्ण माहिती, मिथुन राशींच्या पुरुषांबद्दल संपूर्ण माहिती, तुमच्या राशीच्या महिलांसाठी असलेले नियम आणि मिथुन राशीच्या पुरुषांसाठी असलेले नियम, मिथुन राशीसाठी वार्षिक राशी भविष्य, मिथुन राशीसाठी 5 वर्षाचं राशी भविष्य, अशा सर्व विषयावर आपण व्हिडिओ केलेले आहेत. तुमच्या राशीला ओळखून घेण्यासाठी म्हणजे स्वतःलाच ओळखून घेण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले सर्व व्हिडिओ बघा, त्यातून तुम्हाला तुमची संपूर्ण माहिती मिळेल.